हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो.
चळवळीचा खंदा कार्यकर्ता, बाबासाहेबांच्या विचाराचा कार्यकर्ता, असा कार्यकर्ता आणि एक समाजाला दिशा देणारा असा कार्यकर्ता असा आपल्यामध्ये सगळ्यामध्ये निर्माण व्हायला पाहिजे. ह्या चळवळीमध्ये जिथे जिथे कोणावर कोणत्याही पद्धतीचा अन्याय होईल त्या ठिकाणी श्यामदादाच्या नेतृत्वाखाली आम्ही श्यामदादा आहोत असं समजून आम्ही या ठिकाणी जिथे जिथे अन्याय होईल त्या त्या ठिकाणी आम्ही निश्चितपणे उभे राहू. आणि भविष्य कठीण असल्यामुळं आपण बहुजन समाजाने एकत्र येणं, एकत्रपणे एक संघपणे लढा देणं फार काळाची गरज आहे.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
महापुरुषांना त्रिवार वंदन करतो. Republican Party of India secular चे सर्वे सर्वा संस्थापक अध्यक्ष, आपल्या सगळ्यांच्या परिचयाचे आणि ज्यांचं कार्य पूर्ण महाराष्ट्रभर चालतंय, अतिशय खंबीर आणि एक धडाडीचा उमदा असा पैलवान योद्धा, ज्याचं नाव आपल्या सगळ्यांना माहीत आहे, आदरणीय श्यामदादा गायकवाड. आणखी महाराष्ट्राचे सरचिटणीस ॲडव्होकेट किरणजी चन्ने साहेब, आमचे ठाणे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चंदने साहेब, या खास कार्यक्रमासाठी पक्षप्रवेश, आपण छोट्या गावात आलोय, मोठ्या गावात, फार मोठ्या गावात आलोय वगैरे हा भाग महत्त्वाचा नाही. कार्यकर्ते चळवळीचा खंदा कार्यकर्ता, बाबासाहेबांच्या विचाराचा कार्यकर्ता, असा कार्यकर्ता आणि एक समाजाला दिशा देणारा असा कार्यकर्ता असा आपल्यामध्ये सगळ्यामध्ये निर्माण व्हायला पाहिजे. मुद्दा म्हणून सेक्युलरचा अर्थ पटकन माणसांना कळत नाही, त्यामुळे तेही सांगणं गरजेचं आहे. सेक्युलर हा शब्द धर्मनिरपेक्ष. या ठिकाणी आपल्या शहापूर तालुक्याचे तालुक्याचे अध्यक्ष फिरोज शेख मुस्लिम समाजाचे आहेत. आमच्या सोबत एक खंदा नेतृत्व अतिशय कल्याण तालुक्यातले आणि दिग्गज असलेला माणूस, आम्ही ज्यांना प्रत्यक्ष पाहतो ते आमच्या गेरशाचे, गेरशा म्हणजे कल्याण तालुका, सरपंच आदरणीय शरदजी दिवाणे साहेब या ठिकाणी आहेत. आमचे ज्या ज्याच्या मार्गदर्शनाने हे पद मोठं नाही परंतु मोटिवेट करणं, मार्गदर्शन करणं हे महत्त्वाचं आहे. माझं पद जरी मोठं असलं तरी आम्हाला चळवळीमध्ये ज्यांनी आणलं खऱ्या अर्थानं चौदा वर्ष या चळवळीमध्ये त्यांनी तप पूर्ण केलेलं आहे, ते प्रवीणजी केदारे साहेब जिल्हा सचिव सहसचिव आहेत. आमच्यासोबत विभागीय अध्यक्ष आदरणीय ही जुने जाणते कार्यकर्ते या चळवळीमधले आदरणीय निकाळे साहेब, आमचे वाशिंद शहराचे अध्यक्ष शहराध्यक्ष आमचे नरेंद्रजी कोचुरे, शहापूर तालुक्याचे एक धडाडीचं नेतृत्व युवा आमचे नाही नाही मी ते मुद्दाम थांबतोय, वाडविंदे साहेब, विकासजी वाडविंदे, त्यांच्या नावामध्येच विकास आहे म्हणून थांबलो होतो. तर हा विकास मला वाटते त्यांनी पहिल्यांदा या सावरोली गावामध्ये ही मुहूर्तमेढ नेम रोवलेली आहे. त्यामुळं जिल्ह्याच्या वतीनं आणि महाराष्ट्र प्रदेशच्या वतीनं खरं म्हणजे त्यांचं मनापासून टाळ्यांच्या गजरामध्ये आपण अभिनंदन करूया. जुन्या चळवळीमधले जुने जाणते कार्यकर्ते आमचे दिनेशजी गायकवाड तालुक्याचे पदाधिकारी या ठिकाणी खास करून गाव छोटं आहे मोठं आहे कार्यकर्ता एक येणार आहे असं असताना देखील आमच्या सोबत एक शहापूर तालुक्याची फार मोठी तोफ आणि तुम्ही चॅनलवर बघत असाल ते आमचे आमचे परमस्नेही परममित्र संजयजी भालेराव पत्रकार, ज्येष्ठ पत्रकार आहेत आणि गझालीचे ते संपादक आहेत, तेही आमच्या आपल्या सोबत आले. त्यांची तळमळ आहे की ही चळवळ प्रगतिमान व्हावी, गतिमान व्हावी, तालुका प्रगतिमान व्हावा याच्यासाठी त्यांची खास करून तळमळ आहे. आणि तुम्ही आज आज या ठिकाणी मी दोन शब्द बोलतोय तर तुमच्यामधलेच उद्या कुणीतरी महाराष्ट्र प्रदेशला निश्चितपणे राहील, मला याची खात्री आहे. त्यामुळं ज्यांनी ज्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतला, आदरणीय विजयजी धनगर, मोहनजी धनगर, गजाननजी धनगर, दीपकजी घायवट सर, जगदीशजी घायवट, ह्या सगळ्या मंडळींचं महाराष्ट्र प्रदेशच्या वतीनं मनापासून अभिनंदन करतो. या ठिकाणी मला फोटो पाहिल्यानंतर दादांची आठवण झाली, धनगर दादांची, कारण धम्म चळवळीमध्ये मला वाटते एकोणीसशे शहाण्णव पासून शहापूर तालुक्याची मुहूर्तमेढ रोवली गेली. पहिले अध्यक्ष केशवजी हंडोरे, दुसरे अध्यक्ष महादू चोखाजी भोसले आणि ह्या दोघांच्या चळवळीमध्ये खऱ्या अर्थानं मी सचिव म्हणून त्यावेळेला काम केलं.
प्रशा आपल्या खाजगी शाळा हायस्कूलमधून मी किनवरी हायस्कूल एकोणीसशे पंच्याऐंशीला होतो. हायस्कूलमधून निघाल्यानंतर एकोणीसशे शहाण्णवला डायरेक्ट परीक्षेने मी अधिकारी झालो. परंतु चळवळीच्या माध्यमातून अधिकारी झाल्यामुळं प्रशासनामध्ये माझे हात बांधले. चळवळीच्या माध्यमातून मी दोन वेळचा तालुक्याचे पहिला सचिव म्हणून मी काम केलं. शहापूर तालुक्याचा अध्यक्ष देखील होतो. तिसरा अध्यक्ष गुरुनाथ गायकवाड होता. चळवळी भरपूर पाहिला. दादांनी आर पी I Athawale गटाचा वगैरे उल्लेख केला, त्याही चळवळीचा मला थोडाफार त्याची जाण आहे. धम्म चळवळीमध्ये बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियामध्ये काम केलंय, आजही त्या चळवळीमध्ये आहोतच. ठीक आहे, पद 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 येतात जातात, त्यामुळं हा प्रश्न उरत नाही. मी आंबेडकर साहेबांच्या चळवळीमध्ये धम्म चळवळीत आपले हा राजरत्न साहेबांच्या चळवळीमध्ये ठाणे जिल्ह्याचा मी उपाध्यक्ष होतो. वंचित बहुजन आघाडीचा विषय इथे काढला, ठीक आहे, वंचित बहुजन आघाडीचे काही इथले शाखा अध्यक्ष का काहीतरी होते. मीही वंचितचा शहापूर तालुक्याचा महासचिव होतो. त्यामुळं शहापूर तालुका गटशिक्षण अधिकारी असताना शहापूर तालुका, मुरबाड तालुका, ठाणे जिल्ह्यामध्ये माध्यमिकला उपशिक्षण अधिकारी होतो. ह्या चळवळी सगळ्या मी जवळून बघितल्या. परंतु या चळवळींचा अभ्यास करता करता मला जे जाणवलं, मला वाटतं दादांनी जो शब्द काढला की या चळवळीमध्ये ज्या वेळेला प्रत्येकाला कुठली ना कुठली तरी अडचण येते, जेव्हा गरज येते त्यावेळेला कार्यकर्ते धावत नाही. दादा तुमचं म्हणणं बरोबर आहे, परंतु आम्ही सगळ्या हे सगळं चळवळीचं माध्यम मी फिरून मी वयाच्या साठावीमध्ये चार तारखेला माझ्या जन्मदिनी चार ऑगस्टला माझा पक्षप्रवेश झाला आणि आदरणीय श्यामदादांचं नेतृत्व मी स्वीकारलं. आणि शेवटी मी असा निर्णय घेतला की नाही, हे आता शेवटचं स्टेशन आहे. तुम्ही नरेशदादांचा विषय काढला, त्यावेळची चळवळ आजही आहे. आज जवळपास मला वाटतं त्र्याऐंशी वर्षाचा व्यक्ती एक उमदा पद्धतीनं आपलं काम पूर्ण महाराष्ट्रभर करतोय. मग खैरलांजी प्रकरण असो, भीमा कोरेगावचं प्रकरण असो, आत्ताच बीड जिल्ह्याचं प्रकरण असो, आता परभणीचं प्रकरण असो, या सगळ्या ठिकाणी सगळ्या ठिकाणी नावासाठी म्हणून नाही, परंतु त्यांचं एक कर्तव्य या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया शा सेक्युलरचं हे कर्तव्य, हे माझं काम आहे, हे माझं काम आहे. एवढ्या वयाचा व्यक्ती देखील आम्हाला तो तरुण तडफदार दिसतोय आणि अशामुळे आम्ही श्यामदादांच्या नेतृत्वामध्ये ही सारी मंडळी सामील आहे. जाणीवपूर्वक उल्लेख करतो की आपल्या चळवळीमध्ये डॉक्टर, इंजिनियर, आणखी आता वासिंदला जो प्रोग्राम झाला, आता बँकेचे मॅनेजर आहेत. या चळवळीमध्ये एक दिग्गज आपला कार्यकर्ता आहे. या चळवळीमध्ये एका कंपनीचे मॅनेजर इथे बसलेले आहेत. या कं या, या चळवळीमध्ये आमचे सह मॅनेजर या ठिकाणी बसलेत. हे एक उद्योजक आहेत. सगळ्यांना कामधंदे आहेत, नाही असं नाही. सरांनी या ठिकाणी उल्लेख केला, ते मॅनेजर आहेत कंपनीमध्ये, त्यामुळं त्यांनी असं सांगितलं की ठीक आहे, कोणीतरी अडचणीत असेल तर आपल्याला सांग. दुसरी गोष्ट, ही चळवळ ही चळवळ आदरणीय प्रवीण सरांनी सांगितलं की मोजके असावे पण नेमके असावे. भरपूर चळवळी मी पण पाहिल्यात, अनुभवल्यात. माझंही वय आता एकसष्ट आहे आणि त्यामुळं नेमकी माणसं, मग तो विभागामधला एक जरी माणूस असला तरी तो त्याच्या दृष्टीने ती चळवळ गतिमान करेल. बहुजन समाजाची माणसं या ठिकाणी आपण सगळे आहोत. आता मुद्दामहून हे दिवाणे साहेब आगरी समाजाचे आहेत. मी मगाशी शहापूर तालुक्याचे अध्यक्ष मुस्लिम समाजाचे आहेत. दिवाणे साहेब ह्या हे एका दिग्गजाचा पक्षप्रवेश देखील होणार आहे, त्याचंही आमचं नियोजन चालू आहे, तेही आपल्यासोबत आहेत. त्यामुळं ह्या चळवळीमध्ये जिथे जिथे कोणावर कोणत्याही पद्धतीचा अन्याय होईल त्या ठिकाणी श्यामदादाच्या नेतृत्वाखाली आम्ही श्यामदादा आहोत असं समजून आम्ही या ठिकाणी जिथे जिथे अन्याय होईल त्या त्या ठिकाणी आम्ही निश्चितपणे उभे राहू. त्यामुळे आता खऱ्या अर्थानं खऱ्या चळवळीची दिशा काय, आम्हाला नेमकी खरी चळवळ मला देखील कळाली नाही. एकसाठीपर्यंत साठीपर्यंत मलाही चळवळ नाही कळाली. मीही बऱ्याचशा चळवळी पाहिल्या, परंतु मलाही असं वाटलं की काळी रात्र का न असो ना, वैऱ्याची रात्र का नाही असो ना, पण अशा ठिकाणी असे बुलंद कार्यकर्ते, बुलंद आवाज, श्यामदादा, आमचे ॲडव्होकेट किरणजी चन्ने साहेब, आमचे ठाणे जिल्हा अध्यक्ष आप्पा आपण म्हणतो त्यांना, आदरणीय रवींद्रजी चंदने साहेब, ही सगळी मंडळी एक आहे. या ठिकाणी कोणी मोठा कोणी लहान वगैरे असा भेदभाव नाही. पद हे नावापुरतं आहे. एक चळवळीला कोणीतरी दिशा देणारा माणूस पाहिजे. मी जरी महाराष्ट्र प्रदेशवर असलो तरी आम्ही सगळे, तुम्ही आता पक्षप्रवेश केलाय, तुम्ही आम्ही आपण सगळे एक आहोत. त्यामुळं कुठल्याही काळारात्री एकमेकाला फोन करा, कॉन्टॅक्टमध्ये आपण सगळे असणार आहोत. आणि असंही नाही जो आपल्या चळवळीमध्ये आलेला नाही पण त्याच्यावर अन्याय झाला तेव्हा आपल्याला पेटून उठायचं आहे. भविष्य फार कठीण आहे आणि भविष्य कठीण असल्यामुळं आपण बहुजन समाजाने एकत्र येणं, एकत्रपणे एक संघपणे लढा देणं फार काळाची गरज आहे. आणि तुम्ही आम्ही आपण अशा पद्धतीनं वाटाघाटी वाटे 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 वगैरे असले त्याचा काही उपयोग होणार नाही. कुठल्या ना कुठल्या कारणासाठी आपल्याला सगळ्यांना एकत्रित यावं लागेल. आणि निश्चितपणे आम्ही मंडळी म्हणजे माझं स्वतःचं एक वेगळं व्यक्तिमत्व आहे की कुठल्याही चळवळीला मी स्वतः दोष देत नाही. मी वंचितचा महासचिव होतो, मला काही गोष्टी नाही आवडल्या, मी कोणावरही दोष न देता मी या इकडच्या चळवळीमध्ये सामील झालो. मला योग्य वाटलं, मला जे विचार योग्य वाटले, मला ही धडाडी योग्य वाटली, मला हे नेतृत्व योग्य वाटलं. ही सगळी मंडळी आता वाशिंदला जवळपास पंचवीस ते तीस लोकांची टीम आहे. शहापूर तालुक्यामधले काही मान्यवर आहेत, आमचे युवाचे उपाध्यक्ष आपले गुरुनाथजी उबाळे साहेब आहेत, बरीच मंडळी आहेत. फक्त आम्हाला प्रसिद्धी नको, ही चळवळ प्रसिद्धीसाठी नाही बाप्पा, ही चळवळ आहे आपल्या नेतृत्वासाठी, आपल्या अन्यायाच्या लढ्याला लढ्याविरुद्ध अन्यायाविरुद्ध आपण लढा देण्यासाठी अशा पद्धतीची चळवळ आहे. आणि तुम्ही तर सगळी जाणकार मंडळी आहात. मला दादा दादांची आठवण झाली, कारण धम्म चळवळीमध्ये असताना मी हा पूर्ण शहापूर तालुक्याचा कानानकोपरा फिरलेला माणूस आहे. गट शिक्षण अधिकारी हे प्रशासकीय पद होतं, तरी देखील ह्या सगळ्या सगळे गाव पाडे वाड्या वस्त्या सगळं मला माहिती आहे. त्यामुळं आपल्याला एकत्रित राहणं ठीक आहे. चळवळीमध्ये काही गोष्टी थोडा रुसवा फुगवा अमुक ढमुक वाटणं साहजिकच शक्य आहे, परंतु एकमेकाने एकमेकाच्या हातात हात घालून आपल्याला अशा पद्धतीनं पुढे जायचे. चला आपण सगळे मिळून Republican Party of India secular च्या माध्यमातून एकत्रपणे वाटचाल करूया. या शहापूर तालुक्याचा नव्हे, ठाणे जिल्ह्याचा नव्हे, तर महाराष्ट्राचा या सगळ्यांचा गतिमान चळवळ आणि गतिमान विकास हा आपल्याला सगळ्या मिळून करायचा आहे. त्यामुळं आपण सगळ्यांनी मनापासून ध्येय स्वीकारून पुन्हा एकदा आदरणीय आमच्या पत्रकार साहेबांचं मनापासून आभार मानतो आणि एक एक दोन आपण घोषणा देऊया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, आरपीआय सेक्युलरचा, श्यामदादा गायकवाड आगे बढ़ो, श्यामदादा गायकवाड आगे बढ़ो, किरण चंदे साहेब आगे बढ़ो, रवींद्र चंदने साहेब आगे बढ़ो. जय भीम, नमो बुद्धाय, जय भीम, जय शिवराय, जय भीमराय.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.